कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी चंपक मैदान उद्यमनगर येथे ट्रेनी नर्सवर झालेल्या अत्याचाराचे सर्वत्र पडसाद. आरोग्य विभागाच्या सर्व महिला कर्मचाऱ्यांनी केला संताप व्यक्त, तर काम बंद करत छेडले आंदोलन. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरती उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. शिवप्रेमींकडून नाराजी व्यक्त. आमदार वैभव नाईक व शिवप्रेमींकडून मेढा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाची तोडफोड करत तीव्र निषेध. सर्वत्र श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह, गोविंदा पथके देखील हंडी फोडायला तयार. आणि हॅथवे साई स्टार गणेश उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात. कांदिवली येथे होणार साई स्टार सार्वजनिक गणेश उत्सव. मुंबईसह कोकणकरांना लागली उत्सुकता. उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम व अनिकेत कदम यांची संकल्पना. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी शहराजवळ असणाऱ्या चंपक मैदानात बेशुद्ध अवस्थेत एक तरुणी सापडल्याने एकच खळबळ उडाली. सदर तरुणीला पोलिसांनी उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. बेशुद्ध अवस्थेत सापडलेल्या तरुणीच्या अंगावरती जखमा देखील आढळलेल्या असून याबाबत पोलिसांनी कसून तपास सुरू केलेला आहे. रत्नागिरी येथे चंपक मैदानात झालेल्या अत्याचाराचे पडसाद रत्नागिरी सर्वसाधारण रुग्णालयासह संपूर्ण जिल्ह्यात उमटत असून आरोग्य विभागाच्या सर्व महिला कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त करीत काम बंद आंदोलन छेडलंय. आम्ही चोवीस तास काम करतो. आमच्या तीन शिफ्ट असतात, त्यामध्ये आम्ही दिवस रात्र प्रवास करीत असतो. आमच्या आरोग्य क्षेत्रातील एका सहट्रेनी आरोग्य सेविकेवरती जर अत्याचार होत असेल तर आम्ही सुरक्षित आहोत का, असा जाब विचारला जात आहे. जिल्ह्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या समन्वय समितीची तातडीनं बैठक होऊन आरोपीला अटक करेपर्यंत काम बंद आंदोलन छेडत आहोत, असा इशारा देखील येथे उपस्थित असलेल्या आरोग्य सेविकांनी दिलाय. आज आम्ही सुरक्षित नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलंय आणि सर्व आरोग्य सेविका व परिचारिका यांनी आपला संताप तीव्र शब्दात व्यक्त केलाय.
माझी या रत्नागिरीतल्या प्रत्येक महिलेला आज जी घटना घडली त्या संदर्भात माझ्या रत्नागिरीतल्या प्रत्येक घरोघरी घराघरातल्या म महिलांना हीच कळकळीची विनंती आहे की तुम्ही जागृत व्हा आणि आमच्या ह्या निषेधाला तुम्ही सहकार्य करा. आपण सरकारने सांगितलेल्या था थाळी वाचवा, दिवे लावा, ह्या सगळ्या गोष्टीला आपण तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. तर आज माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की रत्नागिरीतल्या प्रत्येक महिलेने आता जागृत होणं गरजेचं आहे आणि आम्हाला ह्या तीव्र निषेध जो आम्ही करणार आहे, आंदोलन करणार आहे, आमच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे, त्या ह्याला उद्या तुम्ही आम्हाला सहकार्य करावं एवढीच मी रत्नागिरीच्या महिलेना एक महिला म्हणून विनंती करत आहे.
पावरा, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी. मी कोण आहे हा विषय नाही, एक माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट झाली. कोणावर झाली ती कुठली काय हे नाही. एक स्त्री आहे जी माझी बहीण असू शकते, माझी मुलगी असू शकते किंवा माझी आई असू शकते. तर ही जी घटना आहे त्याच्या निषेधात आज आम्ही इथं जमा झालो आहे. याच्या विरोधात मी हेच म्हणू शकतो की प्रत्येकाने आपल्या मन आपल्यातली जी माणुसकी तिला जिवंत करून या घटनेच्या निषेधात आपण न्याय मागण्यासाठी, दाद मागण्यासाठी, प्रशासनाला जागं करण्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न करायला हवं. लवकरात लवकर फास्ट ॲक्शन जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर, कारण की ही घटना खूप क्रूर आणि अत्यंत वेदनादायक आहे. त्या आईवर काय बीतली असेल, त्या बापावर काय बीतली असेल ज्यावेळेस त्यांच्या मुलीसोबत अशी घटना घडते. तर त्याच्या विरोधात मी सर्वांनाच विनंती करेल की आपण सर्वांनी सुद्धा या घटनेचं सिरियसनेस किती जबरदस्त आहे, या ही घटना उद्या उठून आपल्यासोबत घडू शकते, आपल्या आजूबाजू परिसरातील आपल्या बहिणीवर, आपल्या मुलीवर होऊ शकते. तर त्याच्या विरोधात सगळ्यांनी उभे राहायला पाहिजे आणि या घटनेचा निषेध करून लवकरात लवकर या घटनेच्या या घटनेत जो कोणी आरोपी असेल किंवा ही घटना काय झाली, कशी झाली, त्याच्या विरोधात स्ट्रिक्ट ॲक्शन पोलीस प्रशासन असेल, गृह खात्यातून लवकरात लवकर याच्यावर ॲक्शन घेतली जावी, हीच आमची अपेक्षा आहे गव्हर्नमेंटकडून.
नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं कौतुक करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरती उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळलेला आहे. हा पुतळा नेमका कशामुळे कोसळला हे अद्याप स्पष्ट झालं नाही. महाराजांचा संपूर्ण पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींतून नाराजी व्यक्त होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणमध्ये नौदल दिनानिमित्त येऊन शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळला, याबद्दल आम्हाला अति दुःख होतंय. शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो. खरं तर गेल्या सहा महिन्यापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च करून हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा त्यावेळी पुतळ्याच्या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या, वृत्तपत्रात सुद्धा आल्या होत्या, परंतु त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करतायत ते आपल्या विरोधात असा त्यांनी समज करून घेतला. परंतु आपण म्हटलं की पाठीमागे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा एकही चिरा ढासळला नाही, परंतु सहा महिन्यामध्ये सहा महिन्यापूर्वीच इथले जे काम होतं ते ढासळलं होतं. स्थानिक नागरिकांनी त्या संदर्भात वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच मोदी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा पुतळा या ठिकाणी करण्यात आला. परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका, आपले हे दुसऱ्यावर ढकलतील, वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने या ह्याच्यासाठी खर्च केलेला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे दोन नोंद झाले पाहिजेत, नाहीतर शिवप्रेमी म्हणून आम्ही तीव्र असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत. आणि या या घटनेचा या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काही बेकायदेशीर कामकाज झालं त्याचा आम्ही निषेध करतो. आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना मी विनंती करतो की आपण शांततेत हा निषेध व्यक्त करायचा आहे. शिवप्रेमी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये पाळावी पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे. आणि त्यामुळे या पुतळ्याच्या बांधकामामध्ये, या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये, या पुतळ्यामध्ये जो काही हलगर्जीपणा असेल, आपण बघितलं असेल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं, लोखंडी वापरलं गेलं, ते सहा महिन्यात वर्षभरातच खरं तर गंजतं. आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला आहे की याची चौकशी सुद्धा सरकारने वेगळी समिती नेमली पाहिजे, नाहीतर आम्ही शिवप्रेमी म्हणून तीव्र आंदोलन करू.
राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याचे तीव्र पडसाद आता शहरात उमटलेले आहेत. आमदार वैभव नाईक यांच्यासह संतप्त शिवप्रेमींनी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात धडक देत तोडफोड करत निषेध केलाय. राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आज दुपारी वादळी वारे मुसळधार पावसात कोसळण्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेतली. पुतळ्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून याला नौदल विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग हेच जबाबदार असल्याचा आरोप शिवप्रेमींनी केलाय. पुतळा कोसळल्याने भावना दुखावलेल्या संतप्त शिवप्रेमींनी मेढा येथील सार्वजनिक बांधकाम कार्यालयास धडक दिली. यावेळी बांधकाम विभागाकडून बोगस कामे होत असल्याचा आरोप करत आमदार वैभव नाईक यांच्यासह संतप्त शिवप्रेमींनी कार्यालयाची तोडफोड करत तीव्र निषेध व्यक्त केलाय.
महिलांनी बाहेर चला, महिलांनी बाहेर चला, बघूया. महिलांनी सगळ्या गोष्टी पैसे खायचे, सगळ्या गोष्टी पैसे.
आज मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली आहे. या दौऱ्याची सुरुवात पळस्पे फाटा पनवेल येथून झाली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती महामार्गाची दुरुस्ती आणि खड्डेमुक्तीच्या कामाची स्थिती तपासण्यासाठी त्यांनी हा दौरा आयोजित केला होता. या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री शिंदे महामार्गावरती दिसणाऱ्या खड्ड्यांवरती तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. गणेशोत्सवासाठी कोकणात मोठ्या प्रमाणात प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना त्रास होऊ नये यासाठी हा दौरा महत्त्वाचा आहे. गेल्या काही काळात रस्त्यांच्या दुरुस्तीवरती होणारी आंदोलने आणि रखडलेल्या कामांमुळे प्रवाशांमध्ये नाराजी आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी या समस्यांचा आढावा घेत गणेशोत्सवापूर्वी महामार्गाचं काम पूर्ण करण्याचे निर्देश देखील दिलेले आहेत. गेली अनेक वर्षांपासून पेण बस स्थानकाची दयनीय अवस्था झाली होती. यामुळे प्रवाशांना गुडघाभर चिखलातून मार्ग काढीत बसने प्रवास करावा लागत होता.
परंतु आता पेण, वडखळ, रामवाडी या सर्व बसस्थानकात भराव करून सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम करण्यात आलंय. पेणचे विद्यमान आमदार रविशेठ पाटील यांनी सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. पेणचे उद्योजक राजू पिचिका यांनी अतिशय जलद आणि उत्तमरित्या काम केलंय. त्यामुळे पेण, वडखळ आणि रामवाडी बसस्थानक स्वच्छ आणि सुंदर होणार आहे. प्रवाशांची गेली अनेक वर्षाची समस्या आता दूर झाल्याने प्रवासी वर्ग देखील समाधानी आहे.
आज या पेण आणि वडखळ अशा या दोन्ही एस टी स्टॉपसाठी ज्या पद्धतीनं एस टीनं काम केलेलं आहे हे खा फार चांगलं आहे. बऱ्याच वर्षे रखडलेला आणि इथल्या ह्या परिसरात फार मोठा त्रास होत होता. या एस टी स्टँड जे आहेत फार पूर्वी काळातले आहेत आणि त्या एस टी स्टँडला जवळजवळ चार साडेचार फूट खोल असा संपूर्ण खड्डा झाला होता. येणारी गाडी किंवा पॅसेंजर पावसाचा जर पाणी असला तर त्याच्यात दोन दोन तीन तीन चार चार फूट पाणी आणि एस टीमध्ये चढायला लागत होतं. आज ती जी उणीव होती ती भरून निघाली. लोकांचं काम चांगलं झालं, लोकांना प्रवाशांना आज सुख निर्माण झालं आणि जाण्या येण्याच्या दृष्टीनं फार चांगली गोष्ट झालेली आहे. मी खरं म्हणजे सर्वच यांना धन्यवाद देईन, प्रशासनाला धन्यवाद देईन, एस टी प्रशासनाला धन्यवाद देईन आणि ह्या ठिकाणी केलेलं काम हे फार चांगलं आहे अशी मी ग्वाही देईन.
पाटील साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे पेण, रामवाडी आणि वडखळ अतिशय खराब असलेले एस टी स्टँडचं कॉन्क्रिटीकरण शासनाने एम I D सीच्या माध्यमातून निधीतून पूर्ण करण्याच्या दृष्टीने टेंडर काढून आता ते काम चालू आहे. त्याबद्दल पेण पेणची जनता, वडखळची आणि रामवाडीची जनता झालेल्या कामाबद्दल आमदार रविशेठ पाटील यांचे आभार मानत आहे.
मुख्य कोकणाला जोडणारा वडखळ बस स्टँडचे नूतनीकरणाचं काम बरेच वर्ष रखडलं होतं. माननीय आमदार आपले पाटील साहेबांच्या माध्यमातून आज ते पूर्णत्वाकडे जातोय आणि जे पुढील पत्र्याचं व रंगरूटाचं काम आहे तेही काही दिवसात पूर्ण होईल. आणि या कामासाठी साहेबांनी जे काय आम्ही साहेबांकडे मागणी केली होती त्याची पूर्तता होतोय. त्याचा सर्व प्रवाशांना व विद्यार्थ्यांना या परिसरातील आनंद व्यक्त होतोय की बरेच वर्षापासून इथे जी अडचण होती त्या समस्या पूर्ण झालेली आहे. खरंच आमदार साहेबांच्या आम्ही वडखळ ग्रामस्थांच्या वतीने कृतज्ञ व्यक्त करतोय की एवढं चांगलं काम आमच्या ग्रामपंचायत माध्यमात ग्रामपंचायत परिसरातील बस स्टँडमध्ये झालेलं आहे.
हॅथवे साई स्टार केबल नेटवर्कच्या कांदिवली येथील सार्वजनिक गणेश उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून यावेळी हॅथवे साई स्टार केबल नेटवर्कच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या देखाव्याची उत्सुकता संपूर्ण मुंबई आणि कोकणकरांना लागून राहिली. प्रथितयश उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम तसंच युवा उद्योजक अनिकेतदादा कदम यांच्या संकल्पनेतून Hathway Sai star cable network सार्वजनिक गणेशोत्सव कांदिवली या ठिकाणी साजरा केला जातो. संपूर्ण मुंबईच नाही तर कोकणातील लोक या हॅथवे साई स्टार केबल नेटवर्कच्या गणेशोत्सवाला लाखोंच्या संख्येनं भेट देत असतात. दरवर्षी प्रबोधनात्मक देखावे, संघस्थिरत्वावर समाज प्रबोधन व्हावे असं चलचित्र तसेच लोकहितवादी उपक्रम या ठिकाणी राबवले जातात.
यावर्षी देखील आगळी वेगळी देखाव्यांची कलाकृती साकारण्यात आली असून यावर्षी नक्की काय देखावा सादर होणार याची उत्सुकता मुंबईसह कोकणकरांना लागलेली आहे. साई स्टार केबल नेटवर्कच्या गणेशोत्सवाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून याबाबतची माहिती आयोजकांकडून सध्या देण्यात आली आहे. दहीहंडीकरता मातीच्या मडक्याच्या हंडीला आणि शिंक्याला वाढती मागणी आली असून लक्षात घेता अलिबाग बाजारपेठेमध्ये नगरपालिका तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात आदी ठिकठिकाणी हंडी मडके विकण्यास कुंभार समाज बांधव सज्ज झाल्याचं दिसून येत आहे. साधारणतः पन्नास ते दोनशे रुपयांपर्यंत हंडी तर दोरखंड शिंके शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उपलब्ध करण्यात आले आहेत. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्यास अधिक मास पुरुषोत्तम मास श्रावण महिन्यात आल्याने दुग्ध शर्करा योग जुळून आल्याचं विशेषत्वाने अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. श्रावण महिना म्हणजे सणांचा राजा अशी देखील विशेष ओळख म्हणून श्रावण महिना उजाडला की सर्वत्र पांडव प्रताप, गुरुचरित्र, शिवलीलामृत, श्री हरिविजय भक्तिमय वातावरण निर्माण होते. जणू काही भक्तीचा या निमित्ताने महापूरच येतो. गोकुळाष्टमीचा सण अवघ्या एक दिवसांवरती आल्याने दहीहंडीसाठी लागणारे मडके पेण कुंभाराळीत व बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले. याबरोबरच डोक्याला बांधण्यासाठी पट्टी, दहीहंडी बांधण्यासाठी लागणारी दोरी, श्रीकृष्णाची छायाचित्र असणारे टी शर्ट सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध झालेत. गोकुळाष्टमीला पेण तालुक्यात व शहरात ठिकठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यामुळे दहीहंडीसाठी मडके, दोरी, टी शर्ट यांना मोठी मागणी असते. गिराईकांना आकर्षित करण्यासाठी यावेळी विविध रंगी मडके बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे गोकुळाष्टमीचे साहित्य खरेदी करण्यासाठी ग्राहकांची लगबग सुरू झाली आहे. पेण शहरापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या वढाव गावात मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी राधाकृष्ण उत्सवास प्रारंभ झालेला असून या उत्सवासाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावत आहेत. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे रोज रात्री भगवान गोपाळकृष्णाला होणाऱ्या प्रदक्षिणा व रात्री कीर्तन चाकरमान्यांनी आत्तापासूनच हजेरी लावण्यास या ठिकाणी सुरुवात केली. नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी वढाव गावातील राधाकृष्ण उत्सवास सुरुवात होते. नित्यनियमाने मंदिरात सकाळी काकड आरती, प्रवचन, हरिपाठ आणि विविध धार्मिक कार्यक्रम सतत आठ दिवस चालू असतात. दररोज रात्री गोपाळकृष्णाला ज्या पाच प्रदक्षिणा घालतात त्या प्रदक्षिणा पाहण्यासाठी शेजारील गावातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. कृष्ण जयंतीच्या दिवशी सकाळपासून वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम सतत सुरू असतात व रात्री कृष्ण जन्मसोहळ्याचं कीर्तन होते. कृष्ण जन्मसोहळ्याचा महिमा पाहण्यासाठी खारेपाट भागातील भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात.
पेण तालुक्यातील या वडाव गावामध्ये अत्यंत अत्यंत प्राचीन काळचं हे मंदिर, ब्रिटिश काळामध्ये बांधलेले हे मंदिर की ज्याचा आत्ताच जीर्णोद्धार झालेला आहे. मात्र जीर्णोद्धार करताना मंडळाने एक खबरदारी घेतली की त्याची जी प्राचीन महत्त्व त्याचं आहे, लाकडी खांब, त्याच्यावरचं कोरीव काम इत्यादी गोष्टींची पूर्णपणे ते टिकावून टिकवून ठेवले आणि अशा प्रकारे त्यांनी जीर्णोद्धार केलेला आहे. ह्या मंदिरातल्या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे कित्येक वर्ष तरुणांचा एक गोविंदा ह्या पूर्ण फरशीवर खेळला जातो आणि एवढ्या वर्षामध्ये कुणीही जखमी झालेला नाहीये. खूप म्हणजे प्रचंड आश्चर्यकारक अशी गोष्ट आहे.
दापोली तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा गिम्हवणे येथे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी दहीहंडी साजरी केली. या कार्यक्रमासाठी गावातील ग्रामस्थ, पालक, माजी विद्यार्थी तसेच ग्रामपंचायत उपसरपंच श्री खळे, सौ जुजम मॅडम, सौ देवघरकर मॅडम तसेच मुख्याध्यापिका सरदेसाई मॅडम व इतर शिक्षक उपस्थित होते. शाळेतील बाळगोपाळांनी दहीहंडी फोडून आजचा गोपाळकाळा सण साजरा केलाय. महाराष्ट्राची परंपरा असलेल्या दहीहंडी उत्सवाची आतुरता आता गोविंदा पथकांसह सर्वांनाच लागून राहिले. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील हनुमान मित्र मंडळ हे गोविंदा पथक शहरातील अतिशय मानाचं समजलं जाणारं पथक आहे. गेली अनेक वर्षे अविरतपणे ही परंपरा जोपासणाऱ्या हनुमान मित्र मंडळाने यावर्षी सुद्धा चांगला सराव केलाय. नुकतेच हनुमान मित्र मंडळाच्या गोविंदा पथकाच्या टी शर्टचं अनावरण करून सर्व गोविंदांना टी शर्टचं वाटप करण्यात आलं. यावेळी हनुमान मित्र मंडळाचे पदाधिकारी, सदस्य व सर्व गोविंदा उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.